बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar इंडिया आघाडीचे संयोजक होणार असल्याचा दावा त्यांचा पक्ष JDUकडून करण्यात आलाय. nitish kumar बिहारचे मुख्यमंत्री असल्यानं इंडिया आघाडीत त्यांचं स्थान मोठं आहे. बिहारमध्ये भाजपला रोखण्यासाठी nitish kumar सक्षम असल्यानं इंडिया आघाडीत त्यांच्या शब्दाला किंमत असल्याचं पाहायला मिळत आहे. जेडीयूनं केलेल्या दाव्याला sanjay raut यांनी मात्र सुरुंग लावला. इंडिया आघाडीच्या बैठकीत असा कुठलाही प्रस्ताव आला नाही, असं sanjay raut यांनी म्हटलं. मात्र दिल्लीतल्या इंडिया आघाडीच्या नेतृत्वासाठी एक चेहरा समोर आणावा लागेल, असं वक्तव्य मात्र राऊत यांनी केलं.
दिल्लीतल्या इंडिया बैठकीच्या वेळी माननीय उद्धव ठाकरे यांनी सुद्धा एक चेहरा आपल्याला इंडिया आघाडीच्या नेतृत्वासाठी आपल्याला समोर आणावा लागेल. मग एखादा सिनियर नेता, समन्वयक किंवा चेअरपर्सन म्हणून आणावा आणि तो एकमताने निर्णय घेतला जाईल.
जेडीयूनं nitish kumar यांना इंडिया आघाडीचं संयोजक करण्यासाठी आक्रमक भूमिका घेतल्याचं स्पष्ट होत आहे. या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीतील नेते हा तिढा कसा सोडवतात हा प्रश्न निर्माण झाला आहे. Bureau report, news eighteen Lokmat.